शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय महेश उत्तम उत्तुरे, सामाजिक कार्यकर्ते, सौ प्रतिज्ञा महेश उत्तुरे, जिल्हा संघटक, विधानसभा कोल्हापूर उत्तर, कोल्हापूर दक्षिण आणि करवीर, माजी परिवहन सभापती, कोल्हापूर महानगरपालिका.
अखेर मगरीला बाहेर काढण्यात यश. जिल्ह्यात मुसळधार पावसाने उद्भवलेल्या पुरामुळे सरपटणारे प्राणी हे मानवी वस्तीत जात आहेत. याच पुराच्या पाण्यातून वारणा साखर कारखाना वारणानगर येथील डिस्लरी प्लांट येथे मगर असल्याचे तेथील कर्मचाऱ्यांना दिसले. त्यांनी दूरध्वनीवरून रेस्क्यू टीमला सांगितले. त्यानुसार पन्हाळा वन विभागाची रेस्क्यू टीम तात्काळ घटनास्थळी पोहोचली. यावेळी डिस्लरी प्लांटमध्ये केमिकलयुक्त गाळ व पाणी असल्याने मगरीला पकडण्यात अडथळा येत होता. जेसीबीच्या साह्याने रेस्क्यू टीमने गाळ व मोटारीच्या साह्याने केमिकलयुक्त पाणी काढून 4 फूट असलेल्या मगरीला बाहेर काढत त्या मगरीचे प्राथमिक उपचार करून त्याच्या अधिवासात मुक्त करण्यात आले. ही मोहीम वनक्षेत्रपाल पन्हाळा अनिल मोहिते, वनपाल पन्हाळा सागर पटकारे यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक राक्षी अमर माने, बचाव पथक सदस्य अजिंक्य बच्चे, अभिजित पाटील, संभाजी चौगले, रुक्मानंद गोरड यांनी केली. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.